नमस्कार, आर न्यूजच्या मंगळवार दिनांक 02 सप्टेंबरच्या बातमीपत्रात आपले मनपूर्वक स्वागत.
या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत घरासारखी आपुलकी आणि नात्यासारखा जिव्हाळा जपणारी जनता बँक आजरा आणि प्रत्येकाच्या मनातील चव जपणारे महालक्ष्मी सुरेश मसाले.
आजच्या बातमीपत्रात प्रथम पाहूयात गल्लीपासून ते दिल्लीपर्यंतच्या ताज्या घडामोडींचा धावता आढावा आणि स्थानिक बातम्यांमध्ये पाहूयात. दौलत सहकारी साखर कारखान्याच्या 9 ऑक्टोबरला होणाऱ्या लिलाव प्रक्रियेविरोधात कृती समिती आक्रमक. अथर्व कंपनीच्या करारभंगामुळे कारखाना पुन्हा थकीत स्थितीत. बँकेने कर्ज फेडून कारखाना शेतकऱ्यांच्या मालकीत ठेवावा, ठाम मागणी. महावितरणकडून सक्तीची सौरपंप योजना सुरू. ऑनलाईन प्रक्रियेत इंटरनेट आणि सर्व्हर समस्येमुळे शेतकरी हवालदिल. अडथळे दूर करून योजना तातडीने कार्यान्वित करण्याची मागणी. आजरा तालुक्यात 114 सार्वजनिक गणेशोत्सव मंडळांमार्फत मूर्ती प्रतिष्ठापना. 63 गावांमध्ये एक गाव एक गणपती उपक्रम. गणराया अवॉर्ड्सद्वारे पर्यावरणपूरक आणि सामाजिक उपक्रमांना प्राधान्य. गडहिंग्लजमध्ये ऊस पिकासाठी AI तंत्रज्ञानावरील प्रबोधन. भारतीय किसान संघ आणि कृषी विज्ञान केंद्र कनेरी यांच्या वतीने आयोजन. गडहिंग्लज, आजरा, चंदगड आणि कर्नाटकातील शेतकऱ्यांचा उत्स्फूर्त सहभाग. आजरा तालुक्यात होत आहे एक कुळ एक गणपतीचं कौतुक. देवर्डेतील पाटील कुटुंबियांचं स्तुत्य पाऊल. कौटुंबिक वीण घट्ट करण्यास याच्या अनुकरणाची गरज. बसर्गे येथे डॉक्टर गंगाधर भस्कोटेंचा सत्कार. मनोज जरांगे पाटील यांच्या लढ्याला ठाम पाठिंबा. बिरदेव गणेश तरुण मंडळाच्या आरती आणि महाप्रसाद सोहळ्यात उपस्थिती. हलकर्णी महाविद्यालयात मराठा लोककला कार्यशाळा. रामायण, महाभारत, जत्रा परंपरेतून सामाजिक एकात्मतेवर भर. गोंधळी गीत, पोवाडा, लावणीसह मराठा लोककलेचं वैभव सादर. कोवाड आश्रमशाळेत भटके विमुक्त दिन साजरा. गुणवंत आणि माजी विद्यार्थ्यांचा शाल फेटा देऊन सत्कार. भटक्या विमुक्त समाजाच्या सर्वांगीण विकासासाठी बाबुराव वरपे यांचं मार्गदर्शन. मराठी विद्यामंदिर शिपूर येथे माजी शिक्षक विद्यार्थी स्नेह मेळावा. 1955 ते 2025 कालावधीतल्या गुरुवर्यांचा शाल, श्रीफळ आणि सरस्वती प्रतिमेने सत्कार. भावनिक वातावरणात मिळाला जुन्या आठवणींना उजाळा. आणि बातमीपत्राच्या शेवटी पाहूयात वीरभद्र पतनिधी लिमिटेड आणि अभय भांडी स्टोअर्स प्रस्तुत घरगुती गणपती सजावट स्पर्धा, अर्थात बाप्पा आमचा खास.
अधिक माहिती आणि ताज्या घडामोडींसाठी आजच आमचे चॅनल सबस्क्राईब करा.